आमचे चॅनल आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
आम्ही जेव्हा या अशा सभा कंडक्ट करतो आणि सभेला जातोय, दिवसभर घालवतोय आणि तिथून येताना जर आमच्या मनावर कुठलाही गोष्ट जर परिणाम करणारी नसेल, ती झालेली नसेल, तर आमचा दिवस हा फुकट जातो. आणि जेव्हा माणूस सातत्याने काम करत आला अनेक निवडणुकांमध्ये, त्याच्या डोक्यात फिट असतं की मला ऐकायची काहीही गरज नाही, मला सगळं माहित आहे, मी सगळं समजून उमजून आहे, निवडणूक आल्यानंतर नेमकं काय करायचं. मग कुठून तरी आदेश येतात, सभेला या, आम्ही सभेला जातो. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं जातं तुम्ही मतदान काढा, आम्ही मतदान काढतो, मतदान करा, मतदान करतो. मात्र प्रत्यक्षात जे मला करायला पाहिजे ते मी करत नाही, त्याच्यामुळे मी कोणाच्याही गुडबुकमध्ये नसतो. या जिल्ह्यामध्ये ठाणे असतील, पालघर असतील, या जिल्ह्यामध्ये किती पत्रकार आले आणि किती गेले, खूप पत्रकार आहेत, मोठ्या संख्येने आहेत. मात्र वेगळ्या पद्धतीची पत्रकारिता केल्यानं की वेगळ्या पद्धतीने मी लोकांच्या समोर आल्यानं मी आज तुमच्या समोर आहे. मी कार्यकर्ता म्हणून वेगळा असेल, मी मतदानाच्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी काय करायचं ती माझी वेगळी पद्धत असेल. मी माझ्या हे एकोणचाळीस दिवसांमध्ये नेमकं काय करणार आहे, या एकोणचाळीस दिवसांमध्ये माझं स्थान नेमकं पक्षात काय असणार आहे हे मी बळकट करणार आहे आणि त्यासाठी मी मित्रांनो आलोय, त्यासाठी मी तुमच्याशी बोलणार आहे. मात्र होतंय काय, मला एका मोठ्या नेत्याने रायगड रत्नागिरीमध्ये एका सभेसाठी बोलवलं, सगळ्या कार्यकर्ते तुमच्यासारखेच होते, त्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना बसवलं आणि सांगितलं की शरद पाटील हे अनेक सभांमध्ये मार्गदर्शन करतायत, तुम्हालाही मार्गदर्शन करणार आहेत, अनेकांनी त्यांची शिफारस केली म्हणून त्यांना तुम्हाला मी त्यांना बोलवलेलं आहे, तुमच्यासाठी बोलवलेलं आहे. माझ्यासमोर अनेक कार्यकर्ते होते, म्हणजे कपिल पाटील साहेबांना मी खास करून धन्यवाद देतो की इथे त्यांनी निवडक कार्यकर्ते बोलवले, तिथे फक्त पदाधिकारी बोलवले, इथे चांगली लोक बोलवले जे पक्षासाठी काम करतात, झटतात, त्यांची यादी माझ्या समोर दिली गेली आणि मी यांनाच बोलवून सांगितलं गेलं. रत्नागिरीमध्ये त्या नेत्याने मात्र लोकसभेच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी असंख्य लोक बोलवली आणि अशी सभा असते तशी सभा केली. मी माझं भाषण केलं, भाषण संपल्यानंतर सगळे स्टेजवरचे लोक सांगायला लागले काय वेगळं सांगितलं असेल हे तर आम्हाला माहितच नाही.
कशा पद्धतीने निवडणूक लढायची, आम्ही एवढे वर्ष निवडणूक लढतोच. कार्यकर्त्यांना जे सांगितलं ते सगळं एवढं डोक्यावरून गेलं, एवढं अभ्यासपूर्ण सांगितलं, एवढं महत्वाचं सांगितलं की त्याचे काहीही उपयोग झालेला नाही. आणि हे तर आम्हाला माहीतच आहे. मी त्यांना सांगितलं की माझं काम होतं मार्गदर्शन करण्याचं, मी मार्गदर्शन केलं, मला जेवढं बोलता येतं तेवढं मी बोललो, आता पुढची गोष्ट ही तुमच्यावर आहे. त्या नेत्याचा तिथे पराभव झाला. पराभव झाल्यानंतर पुन्हा निवडणुकीमध्ये कारणं शोधली जातात, विचारमंथन केलं जातं, चर्चासत्र आयोजित केली जातात आणि कारणं शोधली जातात. सगळ्यांनी कारणं वेगवेगळी दिली. मी एकच कारण दिलं, तिथे एकच गोष्ट सांगितली की नेमकं तुमच्या निवडणुकीमध्ये काय झालं ती गोष्ट सांगितली, ती गोष्ट सांगतोय आणि मग भाषणाला सुरुवात करतोय. म्हणजे माझ्या अजून भाषणाला सुरुवात झालेली नाही. तुम्हाला किती मला सहन करायचं याचा विचार करा आणि मग समोर बसा. मी त्यांना सांगितलं की आमच्याकडे पापड खूप चांगल्या पद्धतीने केले जातात, पापड करणाऱ्या बायका आमच्याकडे सगळ्या ट्रेन आहेत. आमच्या भागामध्ये एक नवीन जिल्ह्यातून बाई आली, जर शिकलेली होती, सुशिक्षित होती आणि तिला पापड करायचे होते. आता पापड करायचे होते, मात्र पापड कसे करतात हे माहित नव्हतं. पापड खायचे माहित होते, मात्र पापड नेमकं कसं करायचं हेच तिला माहित नव्हतं. आपण विचारायचं कसं हा मोठा प्रश्न होता. तर प्रचंड इगो होता, प्रचंड अहंकार होता. माझ्याकडे डिग्री आहे, मी प्रचंड शिकलेली आहे, माझ्याकडे सगळं ज्ञान आहे, मी या गावंढळ बाईला कसं काय विचारू, हा मोठा तिच्यावर प्रश्न पडला. मात्र विचारल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून त्या बाईकडे गेली आणि त्या बाईला सांगितलं की मला पापड बनवायचे आहेत, मला पापड बनवता येतात, मात्र ते पापड तुम्ही कसे बनवता हे मला जाणून घ्यायचंय, हे मला ऐकून घ्यायचंय. त्या बाईने सांगितलं ठीक आहे, मी कशी बनवते ते सांगते. आम्ही प्रथम उडदाची डाळ विकत आणतो, ते सांगितलं हे मला माहिती आहे. मग ते आम्ही दळतो हेही मला माहिती आहे, त्याचं पीठ करतो हेही माहिती आहे, मग त्याच्या आम्ही ते लोंढे तयार करतो तेही माहिती आहे, मग मी सान्या पाडतो आम्ही त्याच्या तेही माहित आहे. त्या बाईने गावंढळ बाई असं तिच्या लक्षात येतं, हे सगळंच माहित आहे, मग ही माझ्याकडे आली कशाला? मग तिच्या लक्षात येतं की हिला काहीच माहित नाही, मात्र ही बाई मला सगळं माहित आहे असं दाखवत आहे. मग तिने तिची फिरकी घ्यायची ठरवली. तिने सांगितलं मग ते पापड चाण्या केल्यानंतर ते लाटल्या जातात, हो त्या माहिती आहे. मग पापड लाटले जातात तेही माहिती आहे, ते सुकट टाकायचे तेही माहिती आहे. पण ठीक आहे, म्हणजे झालं पापड. नाही नाही पुढे काय करायचं? नाही म्हणजे ते सुकट टाकले, ते वाळले की डब्यात भरायचे. हा म्हणजे माहिती आहे मला. मग डब्यात भरले की डब्यामध्ये डब्याच्या काठोकाठ पाणी भरायचं, त्या पापडामध्ये पूर्ण पाणी ओतायचं आणि भरून ठेवून द्यायचं. हो मला मला हे पण माहिती आहे. आता बाई आपली हुशार होती, तिला सगळंच माहिती आहे, सांगून टाकली पापडाची रेसिपी. ही घरी गेली तर सगळं तसंच केलं आणि त्या डब्यामध्ये पाणी भरून ठेवलं.
तिसऱ्या दिवशी ते पापड काढायला गेली तर ते पापडाचं काय झालं असेल? ती पापड सगळे दबा घेऊन त्या बाईकडे गेली आणि सांगितलं की बाई ग, हे पापडाचं हे असं झालं, पुन्हा लगदा झाला. तेव्हा आमची गावठी बाई, ग्रामीण बाई ती बोलली, का गं भवाने, तुला तर सगळं माहित होतं, तर तू माझ्याकडे आली कशाला? तू सांग की मला नाही माहित, तुम्हाला शिकवा. मित्रांनो, हे तुमच्या निवडणुकीत असं सगळं झालं की तुम्हाला सगळंच माहित होतं. शेवटचा दणका तुम्हाला विरोधी पक्षाने दिलाय की पापडात पाणी ओतायचं. तुमच्या पापडांमध्ये पाणी ओतलं गेलं आणि तुमच्या पापडाचा लगदा झाला. तुम्हाला जो अहंकार होता, आम्ही प्रचंड जिंकणार आहोत, आम्ही प्रचंड मताने जे जिंकून येणार आहोत, हा जो अहंकार तुमचा जो होता ना रत्नागिरीमधला, तो जो माज होता ना, तो माज तुमचा मतदारांनी मोडलेला आहे. त्यांना ते पटलं की आपलं कुठंतरी चुकलंय आणि मग त्यांनी सगळ्यांना बाहेर काढलं आणि मला बसवून सांगितलं कोणती कोणती कारण झाली, काय काय चुकली. त्याच्यापैकी पहिलं कारण तुम्हाला सांगतोय, त्यांना सांगितलं की कार्यकर्ते हे नेहमी विश्वासू असावेत. तुमच्याकडे निवडणुकीमध्ये निवडणुकीचा उत्सव, निवडणुकीचा सण हे कार्यकर्ते संधी म्हणून पाहतात. साहेब आमचे कधी पैसे देतील, आमच्या खिशात कधी जातील आणि आम्ही कधी आमची घरं भरू, हा दृष्टिकोन कार्यकर्त्यांच्या डोक्यात होता आणि तो तो सफल झालेला आहे. तुम्हाला फक्त आकडेवारी दिसली की आम्ही सत्तर कोटी रुपये खर्च केले, ते गेले कुठे? ते अविश्वासू कार्यकर्त्यांनी ढापले. प्रत्येक निवडणुकीत मित्रांनो होत आहे. म्हणजे माझ्याकडे गुजरातच्या निवडणुकीची मागची झाली विधानसभेची, महाराष्ट्रातील एका नेत्याने मला एका मोठ्या नेत्याकडे बसवलं, सांगितलं ते हे हे तुला करायचं आहे. आम्ही जेव्हा लाख रुपयाचं पाकिट पाठवायचं ना मित्रांनो कार्यकर्त्यांकडे त्या बूथवर, तेव्हा ते तिथे पोहोचता पोहोचता सत्तर हजार व्हायचे त्याचे. म्हणजे मी पैसे दिले लाख रुपये पाकिट भरून की ते ज्याच्या हातात दिलंय त्या तालुका प्रमुखाच्या, तो त्याच्यातले दहा हजार काढून घ्यायचा, नव्वद हजाराचं पाकिट पुढे जायचं, तो पुढे जायचा, ते ऐंशी हजारावर यायचं आणि मग तो सांगायचा त्यांनी काढले तर मी काय नको, मग ते पैसे सत्तर हजारावर यायचे. मी माझी टीम घेऊन गेलो होतो गुजरातच सांगतो मी, तुमच्याकडे असं होत नाही ना? नाही नाही, तुम्ही सगळे प्रामाणिक आहात, विश्वासू आहात. मला कपिल पाटील साहेबांनी आधीच सांगितलंय की तुम्ही सगळे प्रामाणिक आहात, विश्वासू आहात. मी माझ्या गुजरातची गोष्ट सांगतोय आणि तो नेता मोठा होता आणि माझ्या जबाबदारी अशी होती, त्यांनी विश्वास असा ठेवला होता की शरद पाटील जर महाराष्ट्रात आले आणि मला ज्या नेत्यांनी पाठवलं होतं, मला ज्या नेत्यांनी पाठवलं होतं त्यांनी विश्वासपूर्वक सांगितलं होतं की हा माणूस अत्यंत प्रामाणिक आहे, चांगला आहे आणि याच्यावर तुम्ही विश्वास टाका. माझी जबाबदारी होती की महाराष्ट्रातल्या ज्या नेत्यांनी मला पाठवलंय त्याच्या विश्वासाला बांधील राहणं, त्याचा विश्वास कमावणं.
Mashal News Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलोय.
म्हणून.
या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत. त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.